हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to Mansi shopping vlog. तर मी आज आलेली पुन्हा गाडगीळ ज्वेलर्स पिंपळे सौदागर ह्या ब्रँचला आणि आजचा जो ब्लॉग होणार आहे तो फक्त पाडव्यांच्या निमित्ताने होणार आहे. जो आपण पाडव्याच्या मुहूर्तावरती सोनं चांदी जे जे कोणी खरेदी करत असतात त्यांच्यासाठी हा ब्लॉग आहे. अगदी 1 ग्रामपासून मी कानातल्याची सुरुवात दाखवणार आहे टॉप्समध्ये आणि झुमक्यांमध्ये 3 ग्राम, 3.5 ग्राम, 4 ग्राम असे पण पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. आणि जर तुम्हाला फक्त मुहूर्त म्हणून जर खरेदी करायची असेल तर 1 ग्राममध्ये खूप छान कलेक्शन यांच्याकडे आलेलं आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे आणि सगळं टॉपचं कलेक्शन आज आपण ह्या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहोत. जर तुम्हाला काही इन्क्वायरी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही डिरेक्टली कॉल करू शकता किंवा ह्या व्यतिरिक्त आपला तुम्ही डायरेक्टली स्टोअरला पण व्हिजिट करू शकता, कारण व्हिडिओमध्ये जेवढे कलेक्शन दाखवणार आहे त्यापेक्षा अधिक कलेक्शन तुम्हाला ह्या शॉपला इथे पाहायला मिळेल. तर आपल्यासोबत आहे रेश्मा मॅडम. नमस्कार रेश्मा मॅडम, तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार मॅडम.
तर आपण टॉप्समध्ये कलेक्शन पाहणार आहोत ना?
हो.
आणि मी असं ऐकलं की आपल्याकडे 1 ग्रामपासून सुरुवात आहे आणि खास मुहूर्तासाठी कलेक्शन आलेलं आहे 1 ग्रामचं.
1 ग्रॅम. हो.
तर काय काय असणार आहे आपल्याकडे म्हणजे?
आपल्याकडे तुम्हाला स्टार्टिंगपासून दाखवते 1 ग्रॅमपासून. तर आपल्याकडे 1 ग्रॅमपासून टॉप्स आहेत.
1 ग्रामपासून टॉप्स.
टॉप्स, इयरिंग हे 1 ग्रॅमपासून आहेत आपल्याकडे.
अच्छा, आणि झुमक्यामध्ये पण नवीन पॅटर्न्स आहेत.
तर तुम्हाला झुमक्यामध्ये नवीन कोईमुत्र पॅटर्न आहेत, कलकत्ती पॅटर्न आहेत, टेम्पल आहेत.
अच्छा.
त्यात पण आहेत भरपूर पॅटर्न तुम्हाला. ते तुम्हाला 3-4 ग्रॅमपासून पण छोटे छोटे आहेत झुमके, ते पण घेऊ शकता मुहूर्तावर.
अच्छा, 3 ग्राम. ओके, 3 ग्रामपासून आहे झुमक्यामध्ये.
3 ग्रॅमपासून आहेत.
ओके.
परत सुई धागा पॅटर्न आहेत.
हो.
हँगिंग तुम्हाला पाहिजे असेल तर हँगिंगमध्ये बटन टॉप्स आणि हँगिंग पण आहेत.
ओके. अच्छा, हँगिंगमध्ये पण आलेले आहेत पॅटर्न. ओके, मग आपण व्ह्युअर्सला एक एक करून दाखवूया.
हो. चल.
तर मी आपण वेळ न घालवता व्हिडिओ लवकरच स्टार्ट करू आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब. तर रेश्मा मॅडम, आपण सुरू करूया.
नमस्कार.
तर मला एक एक करून थोडेसे कलेक्शन दाखवताल तुमचं.
आपल्याकडे 1 ग्रॅमपासून स्टार्ट आहेत.
1 ग्रामपासून.
1 ते 2 ग्रॅम पर्यंत हे सगळे कानातले आहेत आपल्याकडे.
अच्छा, ह्या ट्रे मध्ये आहे ते 2 ग्रॅम पर्यंतचे आहे.
हो, 1 ते 2 ग्रॅम पर्यंतचे आहेत हे कानातले तुमचे.
1 ते तर ह्यामध्ये तुम्ही डिझाईन्स पाहू शकता. हा एक पॅटर्न बघा आणि ज्याचं वेट आहे 1 ग्राम. त्यानंतर हा पण छान आहे.
1 ग्रॅम.
ह्याला काही नाव असतंय का?
ह्याला ठुशी पॅटर्न म्हणतात.
ठुशी पॅटर्न मध्ये का?
हा. हा
अच्छा, ज्यांच्याकडे ठुशी वगैरे असते त्याच्यावरही मॅच होऊन जातात आणि बऱ्याच जणांना हेवी आवडत नाही, तर हे पण एक छान आहे.
हा, त्याच्यावरही ते हा, त्यामुळे हे लाईट वेट मध्ये ठुशी पॅटर्न आहे.
हे 1.3 ग्राम मध्ये आहे. त्यानंतर हा वाला एक पॅटर्न बघू शकता. आता ठीक, हा पण पॅटर्न बघा तुम्ही, हा पण पॅटर्न छान आहे, ज्याचं वेट आहे 1.4 ग्राम मध्ये आहे हे. त्यानंतर हा पण पॅटर्न बघू शकता, हा पण छान आहे, 2.1 ग्राम मध्ये. हा पण सुंदर आहे, फ्लावर मध्ये आहे, त्याचं वेट आहे एक्झॅक्ट 1.058 ग्राम. त्यानंतर हा कतली पॅटर्न मध्ये आहे ना हा?
हा कलकत्ती नाही, हा कास्टिंग पॅटर्न आहे. 1 ग्रॅम 600 मध्ये.
ओके, 1 ग्राम 600 ग्राम. तर हे 1 ग्राम मध्ये आहे हे पण. हा पण एकदम सुंदर पॅटर्न आहे. जीन्स वर वगैरे पण तुम्ही वेअर करू शकता आणि लहान मुलींसाठी एकदम छान आहे. 1.6 ग्राम मध्ये. त्यानंतर हा पण एक सुंदर पॅटर्न आहे. त्याचं वेट आहे 2.07 ग्राम. हा पण एक हार्ट शेप मध्ये पॅटर्न आहे. त्याचं वेट आहे 1.53 ग्राम. हा पण एक छान पॅटर्न आहे.
जे टॉप्स.
हा, टॉप्स मध्ये. आणि हे ना खूप जणांच्या कानात असतात, बऱ्याच लोकांना आवडतात हे.
खूप जणांचे असतात. हा पॅटर्न खूप आवडतो आणि हा लाईट वेट मध्ये आलेला आहे.
लाईट वेट आहे, 1.5. आणि हे ना घातल्यावर असं 1.5 ग्रामचे नाही वाटत, थोडेसे 2 ग्राम पर्यंतचे.
नाही वाटत, ते जास्त 2-2.5 ग्रॅमचे वाटतात.
हा, पण हा 1.5 ग्राम मध्येच तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर जसं मॅडमनी पहिला ठुशीचा दाखवला ना, त्यातला थोडासा मोठा पॅटर्न मध्ये आहे.
हा पॅटर्न
तर हा आहे 1.7 ग्राम मध्ये बसेल तुम्हाला. त्यानंतर हा पण एक छान पॅटर्न आहे, बघू शकता.
800.
मस्त आहे हा. त्याचं वेट आहे 2.2 ग्राम मध्ये.
लहान मुलींसाठी पुढे 1-1 ग्रॅम मध्ये
एकदम छान आहे हा ना. हे पण छान लहान मुलींसाठी 1.4 ग्राम. हा पण छान. ह्यामध्ये बरेच जण आधी मोठे घ्यायचे बघ, आता छोटे आलेत.
मोठे घ्यायचे, आता हे लाईट वेट मध्ये छोटे.
मस्त.
त्याच्या खाली छोटासा झुमका लावला तरी खूप छान दिसेल.
छान दिसते. 1.9 ग्राम मध्ये. हा पण छान पॅटर्न आहे. हा पण बघा, ज्याचं वेट आहे 2.1 ग्राम मध्ये. हा पण एक छान पॅटर्न आहे. थोडेसे छोटेही नाही मोठेही नाही. हा पण एकदम सुंदर पॅटर्न आहे. ज्याचं वेट आहे 1.9 ग्राम. 1.9 ग्राम मध्ये एकदम मस्त. त्यानंतर हा पण सुंदर आहे. हा मॅट प्लस असं दोन्ही आहे ना याच्यामध्ये?
मॅट प्लस दोन्ही आहे कास्टिंग.
सुंदर पॅटर्न आहे. मॅट फिनिश पण आहे ह्याच्यामध्ये. ज्याचं वेट आहे 2.5 ग्राम. त्यानंतर हा पण पॅटर्न आहे ज्याचं वेट आहे 1.5 ग्राम मध्ये. हा फॅन्सी मध्ये आहे ना?
फॅन्सी मध्ये आहे.
हा पण फॅन्सी मध्ये आहे. ज्याचं वेट आहे 1.7 ग्राम. हा पण बघू शकता, ज्याचं वेट आहे 1.6 ग्राम. आणि हा जो आहे 1.7 ग्राम. हे सगळं कलेक्शन आहे मी 2 ग्रामच्या आतमधलं मॅडमनी आपल्याला दाखवलेलं आहे. फक्त मुहूर्तासाठी जर तुम्हाला काही शॉपिंग करायची असेल त्या निमित्ताने, जर तुम्हाला काही हेवी मध्ये करायचे तर आपण आता ते कलेक्शन बघूया. तर हे कोणत्या पॅटर्न्स मध्ये आहेत मॅडम?
हे तुम्हाला वेस्टर्न वेअर वर पण घालता येतील असे आहेत.
वेस्टर्न वेअर वर.
वेस्टर्न वेअर मध्ये घालता येतात.
वा, हे हा जो ट्रे आहे तो 3 ते 6 ग्रामच्या.
फॅन्सी पॅटर्न 3 ते 6 ग्रॅम पर्यंत आहे.
ओके, तर हा पाहू शकता, हा पूर्ण जो ट्रे आहे तो 3 ते 6 ग्राम मध्ये आहे. हे काही कलेक्शन आहे, ह्या व्यतिरिक्तही कलेक्शन अजून आहे अवेलेबल. तर मी तुम्हाला त्याचं वेट सहित दाखवते. तर हा पॅटर्न बघा, ज्याचं वेट आहे 3.4 ग्राम. हा पण वेस्टर्न वेअर मध्ये तुम्ही आरामात घालू शकता, ज्याचं वेट आहे 3.6 ग्राम. त्यानंतर हा पण बघा, एकदम फॅन्सी पॅटर्न मध्ये आहे, ज्याचं वेट आहे 6.6 ग्राम.
त्यानंतर हा एक पॅटर्न आहे ज्याचं वेट आहे 5.6 ग्राम.
तुझी बुक आहे ना त्यांनी तुकारामने घेतली, तुकाराम तिकडे घेऊन आला.
त्यानंतर हा पॅटर्न बघा, लटकनमध्ये आहे, फॅन्सीमध्ये, वेस्टर्न वरती जाते, 4 ग्राम मध्ये बसेल हा. त्यानंतर हा पण बघू शकता तुम्ही, ज्याचं वेट आहे 5 ग्राम मध्ये, एकदम सुंदर आहे. हा पण खूप सुंदर असा पॅटर्न आहे, ज्याचं वेट आहे 3.5 ग्राम मध्ये. त्यानंतर हा पण एक फ्लावर मध्ये आहे, ज्याचं वेट आहे एक्झॅक्ट 3 ग्राम. हे 3 ग्राम मध्ये बसतील. हे मोतीचं कॉम्बिनेशन असलेले सुंदर असे डिझाईन्स आहेत. तर याचं वेट आहे 4 ग्राम, 4.2 ग्राम मध्ये. त्यानंतर हा एक पॅटर्न बघा तुम्ही, हा पण एकदम सुंदर आहे, ज्याचं वेट आहे 2.7 ग्राम मध्ये. त्याचं वेट आहे 2.5 ग्राम मध्ये. हा पण एक छोटासा लटकन मध्ये आहे. हा पण फॅन्सी आणि हे सगळे लाईट वेट आहे. सो दिसायला हेवी लुक आहे पण एकदम लाईट वेट मध्ये आहे, ज्याचं वेट आहे 3.6 ग्राम. हा पण बघू शकता, हा पण पाहू शकता, हा पण फॅन्सी मध्ये आहे, ज्याचं वेट आहे 4.1 ग्राम मध्ये. एकदम सुंदर आहे हा पण. हा पण बघा, हा पण एकदम फॅन्सी पॅटर्न आहे, ज्याचं वेट आहे
पॅटर्न
3.7 ग्राम. तुम्हाला 3.7 ग्राम मध्ये बसते. त्यानंतर हा पण पॅटर्न बघू शकता तुम्ही, हा पण एकदम छान पॅटर्न आहे. याचं वेट आहे 4.1 ग्राम मध्ये. त्यानंतर हा पण एक फॅन्सी, हे दोन्ही वेगवेगळे होतात ना, म्हणजे कधी असंही घालू शकतो, कधी असंही घालू शकतो, 2 in 1 pattern मध्ये, ज्याचं वेट आहे 3.4 ग्राम मध्ये.
हा वेगवेगळे होते. 2 in 1 pattern आहे.
आणि हा पण एक बघा, हा पण एक छान पॅटर्न आहे, ज्याचं वेट आहे 3.7 ग्राम मध्ये. हे तुम्हाला 3.7 ग्राम मध्ये बसेल. तर आपण आता झुमका पॅटर्न मध्ये बघणार आहोत ना. तर झुमके टेम्पल मध्ये पण आहेत आणि कलकत्ती पॅटर्न ना, कलकत्ती पॅटर्न मध्ये ना.
कलकत्ती पॅटर्न, हा कलकत्ती पॅटर्न आहे. हे कोईमतूर पॅटर्न आहे. हे कोईमतूर पॅटर्न, हा
ओके,
दिसतंय का?
कलकत्ती आहे.
अच्छा, तर तुम्हाला मी दाखवते.
दिसत नाही.
तुम्ही हा पॅटर्न बघा, हेवी मध्ये आहे. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर खूप सुंदर पॅटर्न दिसतो हा. त्याचं वेट आहे 15 ग्राम, 1.5 तोळ्याच्या आसपास तुम्हाला हे बसतील. त्यानंतर हा पण एक पॅटर्न आहे, खूप सुंदर सुंदर पॅटर्न आहे, जे की 7.5 ग्रामच्या आसपास 7.7
नाही.
येऊ द्या.
ग्राम मध्ये बसेल.
हो
51,360.
त्यानंतर हा एक पॅटर्न बघा, हा पण एकदम
उद्या मलाच येऊन भेटा.
हो, मी डायरेक्ट फोनवर करून तुम्हाला फोनवर सांगून देईल.
सुंदर पॅटर्न आहे, ज्याचं वेट आहे 13 ग्राम.
चालेल.
फोन पे करा. तुमचं फोन पे होईल याच्यावर.
हा एक पॅटर्न आहे, ज्याचं वेट आहे 12 ग्राम
त्याच्यावर नाही, हे घेतलं मी
51,360 याच्यावर फोन पे करा.
मध्ये. हा पण एक पॅटर्न आहे, कंप्लीट झुमका पॅटर्न आहे.
होईल.
हा सगळे झुमके पॅटर्न आहे, ज्याचं वेट आहे
त्या दिवशी सांगितलं असतं ना असं.
बघू ना, नाही माहिती होईल.
8.3 ग्राम मध्ये.
त्यानंतर हा पण पॅटर्न बघा, जो की आहे 7.8 ग्राम मध्ये.
तुम्हाला
हा पण सुंदर पॅटर्न आहे.
तुम्हाला भेटेल.
त्याचं वेट आहे 8 ग्राम मध्ये. त्यानंतर हा पण एक पॅटर्न आहे.
काही नाही.
एकदम सुंदर पॅटर्न आहे, दिसायला पण खूप सुंदर दिसतात साडीवरती वगैरे. 9.6 ग्राम मध्ये. तर हे सगळे झुमका पॅटर्न मध्ये मी तुम्हाला दाखवलेले आहेत.
हे उघडलं मी.
त्यात तुम्ही हे पाहिलं तर हे
मी हे उघडून
6 ग्रॅमचे झुमके आहे.
6 ग्राम मध्ये, वा.
हे 4 ग्रॅम पासून आहे.
अच्छा, हे 4 ग्राम पासून आहे. हा, तर हे 4 ग्राम पासून आहे. एकदम मस्त. 4.7 ग्राम. हा पण एक बघ, एकदम मस्त आहे हा पण. त्याचं वेट आहे 7.2 ग्राम मध्ये. हा पण एक पॅटर्न बघा, हा पण एकदम सुंदर पॅटर्न आहे, ज्याचं वेट आहे 4.9 ग्राम मध्ये. हा पण एक लहान झुमक्यामध्ये पॅटर्न आहे आणि दिसायला पण छान दिसतो असा नाजूक मध्ये. ज्याचं वेट आहे 6.1 ग्राम. नंतर हा एक पॅटर्न बघू शकता, हा पण एकदम सुंदर पॅटर्न आहे, ज्याचं वेट आहे 9.4 ग्राम.
अच्छा, लॉक आहे का?
हा पण एक पॅटर्न आहे, ज्याचं वेट आहे 7.3 ग्राम. हा पण एक पॅटर्न बघा, फॅन्सी झुमका पॅटर्न आहे हा, ज्याचं वेट आहे 8.2 ग्राम.
लॉक.
हा पण ट्रेडिशनल मध्ये आहे, ज्याचं वेट आहे 7 ग्राम. आणि हा एक
तुमचं काय फिंगरप्रिंट आहे का काय? हा,
5 ग्राम. हे सुंदर असे पॅटर्न्स तुम्हाला 5 ग्राम पर्यंतच्या झुमक्या, म्हणजे 5-7 ग्राम पर्यंतच्या झुमक्यामध्ये पाहायला मिळतील. जसे आपण आता पाहिले तसेच मी तुम्हाला कलकत्ती पॅटर्न मध्ये दाखवते. हा पॅटर्न बघा, एकदम सुंदर पॅटर्न आहे हा, ज्याचं वेट आहे 10 ग्राम. हे तुम्हाला बसतील 10 ग्राम मध्ये.
State bank.
त्यानंतर तुम्ही हा पण पॅटर्न बघा, हा पण सुंदर पॅटर्न आहे, ज्याचं वेट आहे 9.4 ग्राम.
आहे का तो?
हा पण एक छान पॅटर्न आहे, ज्याचं वेट आहे 9.3 ग्राम.
एक काम करू. पेमेंट होणार नाही भाऊ.
हा पण एक छान पॅटर्न आहे.
नाही.
हा वेट याचा आहे 13 ग्राम मध्ये.
याच्यात फोटो याच्यावर काढतो.
हा पण एक सुंदर पॅटर्न आहे.
दुसऱ्या बँकेत नाही?
7.6 ग्राम. याला झुमका खाली बघू शकता तुम्ही, एकदम सुंदर झुमका पॅटर्न आहे आणि दिसायला पण एकदम छान दिसत असे. हे सगळे टेम्पल कलेक्शन आहे.
याच्यावर टाकायचे पुढे, याच्यावर टाकायचे.
ज्याचं वेट आहे 7.2 ग्राम.
याच्यावर फोटो
हा बघा, थोडा हेवी मध्ये आहे पण दिसायला खूप सुंदर आहे. ज्याचं वेट आहे 12 ग्राम, 12.7 ग्राम मध्ये. एकदम छान पॅटर्न आहे हा पण. त्यानंतर तुम्ही हा पण पॅटर्न बघू शकता, ज्याचं वेट आहे 6.9 ग्राम मध्ये. तर हे सुंदर असे टेम्पलच्या डिझाईन्स आहेत.
आणि हे पण काही त्याच्यामध्ये कमी वेटमध्ये अजून. तर हा एक पॅटर्न आहे ज्याचं वेट आहे 10 ग्राम मध्ये.
पावती येताना घेऊन या बरं का.
त्यानंतर तुम्ही हा पॅटर्न बघू शकता ज्याचं वेट आहे 7.7 ग्राम मध्ये.
तुम्ही ते सही करा. फोन करा बरं का या नंबरवर.
सगळे झुमके पॅटर्न्स तुम्हाला मी दाखवते. हा बघा छोटा पॅटर्न आहे
हा नंबर घेतला.
हे नंबर घेतला बोल्टवाला कौशिक नाव बोल्टचं
एकदम छान असा, ज्याचं वेट आहे 7.5 ग्राम मध्ये. हा कलरफुल आहे आणि तुम्ही कोणत्याही साडीवरती घालू शकता. असं एकदम छान मल्टी कलर मध्ये आहे, दिसायला पण एकदम सुंदर दिसतो. त्याचं वेट आहे 7.7 ग्राम मध्ये.
हा, 772204.
त्यानंतर हा जो आहे हा पण सुंदर आहे 9.3 ग्राम मध्ये. हा पण बघा मोत्याच्या कॉम्बिनेशन मध्ये आहे, दिसायला पण एकदम मस्त आहे असा 9.5 ग्राम मध्ये.
त्यातून
बिल करा पहिलं.
1780 का?
त्यानंतर हा पण बघू शकता, हा पण छान आहे 9.3 ग्राम मध्ये. हा पण एकदम सुंदर आहे, ज्याचं वेट आहे 10.
फोटो काढला मी.
आणि हा पण बघा, हा पण एकदम सुंदर आहे, ज्याचं वेट आहे 7.6 ग्राम.
गुगलवर 7722.
तर हे सगळं कलेक्शन दाखवलं मी तुम्हाला, टेम्पलचं कलेक्शन आहे.
बरोबर सेव्ह.
ह्यामध्ये भरपूर सारी व्हरायटी तुम्हाला इथे पाहायला मिळेल.
पुन्हा गाडगी नाव टाक.
तर स्क्रीनवर नंबर दिला आहे, तिथे directly call करा
पुन्हा काढ PNG
हा, PNG तुमचं नाव.
आणि व्हिजिट करा पुन्हा गाडगीळ ज्वेलर्स पिंपळे सौदागर ह्या ब्रांचला.
जी.
तर मॅडमने मला काही चांदबालीमध्ये पॅटर्न दाखवलेले, तर हे पहा काही चांदबालीमध्ये पॅटर्न आलेले 7.03 ग्राम मध्ये आहेत.
तर तोच नंबर देतोय तुला मी आता. स्कॅनिंग पाठवू का
त्यानंतर हा पण एक पॅटर्न बघा, हा पण खूप सुंदर आहे 6.9 ग्राम मध्ये. त्यानंतर हा पण पॅटर्न बघा, हा पण एकदम छान आहे 7.5 ग्राम मध्ये.
स्टोनचे आहेत, एक दोन पीस आहेत.
त्यानंतर हा पण एक छान आहे 4.5 ग्राम मध्ये, सुंदर पॅटर्न आहे. त्यानंतर हा पण पॅटर्न छान आहे, वेट आहे 10.8 ग्राम.
ते झुमके ठेवायला मग दे बॉक्स, बॉक्स फुल करून ठेवते. तो पण देतो हात, तो खाली असतील ना ते बॉक्स, तो खाली दे.
त्यानंतर हा पण एकदम सुंदर पॅटर्न आहे, ज्याचं वेट आहे 8.6 ग्राम मध्ये. आणि हा बघा, हा पण दिसायला किती सुंदर दिसतो, खूप सुंदर आहे, ज्याचं वेट आहे 10.4 ग्राम मध्ये. आणि त्यातलीच एक छोटा पॅटर्न आहे लहान मध्ये, ज्याचं वेट आहे 9.2 ग्राम मध्ये. तर हा पण छान पॅटर्न आहे. हा पण छान पॅटर्न आहे, ज्याचं वेट आहे 9.6 ग्राम मध्ये. सुंदर पॅटर्न.